नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजची आपली recipe आहे शाही तुकडा. मंडळी, तुम्ही कधी शाही तुकडा खाल्लाय का? तर जर तुम्हाला शाही तुकडा खायचा असेल तर आता तुम्हाला जामा मस्जिदला जाण्याची गरज नाही, ती आपण कारण आता ते आपण घरीच बनवू शकतो. तर चला मग या यम्मी शाही तुकडा recipe साठी आपण आता काय साहित्य लागते ते पाहूया. शाही तुकडा बनवण्यासाठीचं आता साहित्य आपण बघूया. इथे आपण एक वाटी साखर घेतली आहे, इथे अर्धी वाटी आपण दूध पावडर घेतले, थोडंसं केशर घेतलं आहे, इथे हे दोन टेबलस्पून आपण साखर घेतले, एक टेबलस्पून कस्टर्ड पावडर आहे, हे आपण सात आठ आपण पिस्ता आपण त्याचे स्लायसेस करून घेतलेले आहेत, हे बदामसुद्धा एक सात आठ आहेत, थोडीशी वेलची पावडर आहे आणि इथे आपण ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहेत. आपल्याला दूधही लागणार आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. आपण इथे हे ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहेत, त्याला आपण आता हे कट करून घ्यायचं आहे. आपण कसेही कट करू शकतो, तुम्ही असे करू शकता भाग, असे त्रिकोणी केला तरी चालेल. मी ते असे करून घेत आहे. असे तुमचं ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही भांड्यामध्ये ह्याला सर्व करणार आहे त्याचा अंदाज घेऊन तुम्ही हे करा. मी तसा अंदाज घेऊन हे या पद्धतीने आडवे कापत आहे. असं करू शकता तुम्ही, जितकं तुम्हाला हवं असेल लहान मोठे त्या पद्धतीने असे तुम्ही ह्याचे काप करून घ्या. असे आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचे आहेत, त्यासाठी आपण हे कट करून घेतले या पद्धतीने. साखरेचा पाक आता तयार करतोय आपण, त्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला हे पाणी टाकायचं आहे आणि ह्याचा आपल्याला आता पाक तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला एक तारी बनवायचा नाही, आपल्याला थोडासा फक्त चिकट झाला पाहिजे, तेवढाच आपण त्याला तेवढाच आपण पाक तयार करणार त्याचा. जास्त पुढे जाता कामा नये, आपल्याला फक्त ब्रेड त्याच्यामध्ये डीप करून काढायचे आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी आपल्याला ह्याच्यामध्ये केशर टाकायचे, थोडं अगदी थोडी टाकायचे. तुम्ही ह्याच्यामध्ये फूड कलरसुद्धा वापरू शकता. थोडं हलवून केशर तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही फूड कलरसुद्धा थोडासा वापरू शकता, अगदी थोडा वापरायचा आहे. थोडीशी वेलची पावडर आपण इथे वापरतोय, थोडीशी याच्यामध्ये अगदी थोडी टाकायची, जास्त पण नाही, थोडी.
इकडे आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण दूधसुद्धा आपण इकडे आटवायला आपण आता घेणार आहोत. हे आपला पाक होतोय तोपर्यंत आपण दूध आटवून घेऊया. इथे आपण आता या बाजूला आपण एका बाजूला पाक तयार करायला ठेवलाय आणि इकडे आपण आता दूध उकळायला ठेवतोय. तर हे एक लिटर दूध आहे, हे आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे छान. आता आपला हा पाक तयार आहे. हा बघा, हे बघा अजून एक तरी ताक झालेलं नाही, फक्त हा चिकट झालाय. आपल्याला हा एवढाच हवा आहे, आपल्याला तार नको आहे यायला, बस आहे एवढं. जास्त सुद्धा आपल्याला पातळ ठेवायचं नाही, नाही मग ती ब्रेडची स्लाइस त्याच्यामध्ये उमळून जाऊ शकते. दूध बघा आता आपलं आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध पावडर आणि कस्टर्ड पावडर टाकायचे आहे. तर आपण आता ही दूध पावडर घेतो, ही अर्धी वाटी दूध पावडर आहे. दुधामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता हे दूध घेतोय परत एकदा, त्याच्यामध्ये आपल्याला ही कस्टर्ड पावडर आपल्याला एक टेबलस्पून आपण घेतले ती टाकायची आपल्याला आणि ही सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, असं चांगलं मिक्स करून घ्या या पद्धतीने. ह्याच्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा दोन चमचे साखर घाला, तुमच्या आवडीनुसार गोड किती आवडत असेल त्या ह्याने तुम्ही साखर घालू शकता. साखर तुम्ही घालताना दूध आटल्यावरच घाला, आधी टाकू नका, नाहीतर ते जास्त गोड होऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे दूध पावडर आपण मिक्स केलेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय कस्टर्ड पावडरचं, आपण हे कस्टर्ड पावडर टाकतोय आपण. कस्टर्ड पावडरऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता. मला कस्टर्ड पावडर आवडते म्हणून मी कस्टर्ड पावडर टाकले आणि कस्टर्ड पावडरची टेस्टसुद्धा चांगली होते. ह्याच्यामध्ये थोडी आपण आता वेलची पावडर टाकतोय, अगदी थोडी, आणि थोडंसं आपल्याला केशर टाकायचं आहे इथे. तुम्ही थोडा वेळ केशर पाण्यामध्ये भिजत, दुधामध्ये भिजत जरी ठेवलं असतं तरी चांगलं असतं. थोडं अजून ह्याला आता आपल्याला आटू द्यायचं आहे. हे आपल्याला आता कस्टर्ड पावडर आणि कस्टर्ड पावडर आपली चांगली ह्याच्यामध्ये आता शिजू द्यायचं आहे, नाही तर थोडं ती कच्चट लागू शकते. थोडंसं ह्याला आपण त्याच्या दुधामध्ये मिक्स केल्यानंतर थोडा वेळ उकळायचं आहे ह्याला आपण.
आता हे पूर्ण आपल्याला आपण विरघळून घेतले, ह्याच्यामध्ये आपण शिजवून घेतले कस्टर्ड पावडर आणि दूध पावडर. हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जर तुम्ही कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर हलवलं नाही किंवा कॉर्नफ्लॉवर जर टाकलं तुम्ही जर हलवलं नाही तर त्याच्या खाली ते चिकटू शकतं किंवा त्याच्या गुटळ्या होऊ शकतात, म्हणून हे सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला ह्याच्यावर मलई जमू द्यायची नाही आहे. अशा पद्धतीने आता हे रेडी आहे. केशरचा पण कलर ह्याच्यामध्ये आता सुंदर उतरलेला आहे. चला तर मग आता आपण ब्रेड तळून घेऊया. इथे मी ब्रेड तळण्यासाठी तेल घेतले, त्याच्यामध्ये दोन चमचे आपण तूप टाकले. आता आपण याला जरा गरम होऊ देऊया. तेल कडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये स्लायसेस तळून घेणार आहोत. तेल आपलं चांगलं इथे तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या स्लायसेस तळून घेऊया. आपल्याला हे चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फक्त तळायचं आहे. तर आपले आता हे ब्रेड चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण ह्याला आता काढून घेऊया. आता उरलेल्या स्लायसेससुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं तळून घ्यायचं आहे. अशा आपण ह्या सगळ्या स्लायसेस आता आपण तळून घेतल्यात. आता हे आपल्याला पाकामधून डीप करून पंधरा सेकंद डीप करून आपल्याला काढायचं आहे. आता आपण ही आपले सर्विंग करायला आपण ही अशा पद्धतीची प्लेट घेतली. तुम्ही असं चौकोनी ट्रे वगैरे किंवा कशातही असं खुलं असणारं घेतलं तरी चालेल. तर आता आपल्याला ह्या पाकामध्ये जो आपण मगाशी पाक बनवून घेतला त्यामध्ये हे ब्रेड स्लायसेस आपल्याला जे तळल्यात ना आपण ते आपल्याला अशा डीप करून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला हे पंधरा सेकंद, दहा ते पंधरा सेकंद असे फक्त त्याला असं पाकामध्ये डीप करून घ्यायचे. असा उरलेला पाक असा निथळून थोडा तुम्ही असे हे यामध्ये ॲडजस्ट करत जायचे. असं आपण सगळं हे सगळ्या स्लायसेस आपण डीप करून लावून घेऊया. आपल्याला सगळे असे हे कॉर्नर वगैरे तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसे स्लायसेस तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. ह्याच्यावर तुम्ही आणखीन एक लेअर दिला तरी चालू शकतो.
अशा पद्धतीने आपलं ह्याच्यावर आता आपण मगाशी दूध तयार केलेलं आपण त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे. ह्याच्यावर खाली आपण थोडे थोडंसं आपल्याला जर पाक अजून थोडासा हवा असेल तरीसुद्धा आपण ह्याच्यावर थोडा थोडा असा पाक टाकू शकतो. जर तुम्हाला जास्त कोरडं जर वाटत असेल तुम्ही थोडासा असा पाक ह्याच्यावर टाकू शकता. ह्याच्यावर आपल्याला आता हे बदामाचे आपण जे काप तयार केलेले होते हे बदामाचे काप थोडेसे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट दुधावर नंतर टाकला तरी चालेल. पिस्ताचे काप. आता आपल्याला हे जे दूध आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यावरती टाकायचं आहे या पद्धतीने. त्यावर आता आपल्याला हे बदामाच्या कापाने हे आपल्याला गार्निश करायचं आहे. थोडंसं आपण आपला पिस्ता टाकतो ह्याच्यामध्ये. आता थोडंसं आपल्याला ह्याच्यावर केशर टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही शाही तुकडा ही recipe आपली तयार आहे. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे आप तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपली recipe अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्या तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन एक recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.